तोंडाची चव मंदावली आहे आणि टी टाइम स्नॅक्सला काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा झाली आहे, तर बनवा मसालेदार चना चाट. चौपाटीवर गेल्यावर ठेल्यावर मिळते अगदी तशीच मसालेदार चना चाट बनवायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अगदी सुपर हेल्दी असलेले असे हे chana chat आजच ट्राय करून पहा. नुसते पाहूनच तोंडाला पाणी सुटले हो की नाही? मग आता वेळ न घालवता आपण chana chat तयार करूयात. त्यासाठी इथे मी 2 वाट्या चणे निवडून स्वच्छ करून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलेली आहे. चणे लवकर शिजावेत म्हणून आपण हे रात्रभर भिजवून घेत आहोत. chana chat करण्यापूर्वी एक अर्धा तास अगोदर आपण हे मूठभर शेंगदाणे भिजवून ठेवलेले होते. आपले चणे अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. त्यातील पाणी निथळून मी कुकरमध्ये घातलेली आहे आणि चणे भिजतील एवढेच आपण त्यात पाणी घालूयात. वरून एक पाव चमचा हळद घालूयात आणि एक पाव चमचा आपण मीठ देखील घालूयात आणि अगदी किंचित आपण सोडा घालणार आहोत. त्यामध्येच आपण भिजवलेले शेंगदाणे देखील मिक्स करून घेऊयात आणि कुकर बंद करून आपण गॅसवर 3 ते 4 शिट्ट्यांवर हे छान शिजवून घेऊयात. पहा, अगदी मस्त असे चणे आपले शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पहा, मी एक चणा घेऊन तुम्हाला दाखवते. बघा, या पद्धतीने व्यवस्थित असा शिजला पाहिजे. 3 ते 4 शिट्ट्यांवर जर चणे शिजले नाही तर आणखीन थोडं पाणी घालून तुम्ही शिजवून घेऊ शकता. इथे मी दालचिनी, 2-3 मिरे, 2-3 लवंगा असा खडा मसाला थोडासा हलकासा भाजून घेतलेला आहे. आता मिक्सरमध्ये आलं, लसूण, 2 ते 3 मिरच्या, कोथिंबीर आणि हा खडा मसाला आपण घालून त्याची पेस्ट करून घेऊयात. एका बाउलमध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा काळं मीठ, अर्धा चमचा आपण हळद घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा आपण चाट मसाला आणि आमचूर पावडर घेतलेला आहे. हे सर्व आपण पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेऊयात. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचाही वापर करू शकता. आता चण्यामध्ये वरून घालण्यासाठी आपण कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेले टोमॅटो आहेत, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि बटाट्याची वरची साल काढून त्याच्या बारीक फोडी करून हे मी इथं शिजवून घेतलेले आहे. अगदी मऊसर शिजवून घ्यायचं नाही. त्यानंतर ही आले, मिरची, लसूण याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घेऊयात आणि तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे तडतडून घेऊयात आणि आले, लसूण, मिरचीची पेस्ट घालून ते छान खमंग परतवून घेऊयात. अगदी छान व्यवस्थित परतवून घेतल्यावर मी त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हिंग घालून घेत आहे. हिंगामुळे चना चाटला खूप छान स्वाद येतो आणि एक अर्धा चमचा हळद देखील मिक्स करू, म्हणजे कलरही छान येतो.
आपण सर्व मसाले घालून जी पेस्ट तयार केली होती ती पेस्ट आपण यामध्ये घालणार आहोत. वरून थोडंसं पाणी घाला आणि हे पेस्ट याच्यामध्ये आपण छान शिजवून घेणार आहोत. अगदी एक 2 ते 3 मिनिटापर्यंत हे शिजवून घ्या, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा जातो आणि खमंग अशी चव या आपल्या चना चाटला येईल. आता मी गॅसची आस मंद करून घेतलेली आहे आणि हे शिजवलेले बटाटे आपण यात मिक्स करून घेऊयात. आणि हे आपल्याला शिजवायचं नाही, बटाटे घातल्याबरोबर लगेच आपण त्याच्यामध्ये चणे घालणार आहोत. बटाट्याच्या फोडी तुम्ही वरून कच्चेसुद्धा वापरू शकता, पण या पद्धतीने आपण मसाल्यात फिरवून घेतलं तर बटाट्यालासुद्धा चव छान लागते. आता 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून हे छान वाफवून घेऊयात. आपण थोडं काळं मीठ वापरलेलंच आहे, त्यामुळे आता अंदाज घेत आपण वरून चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घेऊयात. आता वरून आपण एक अर्ध्या लिंबाचा रस मस्तपैकी पिळून घेऊयात आणि भरपूर अशी कोथिंबीर आपण या चण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता या प्रकारे तयार झालेलं तुम्ही भाजी म्हणून पोळीबरोबर देखील सर्व करू शकता, पण आपण मसालेदार चना चाट तयार करणार आहोत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. वरून भरपूर असा चिरून घेतलेला कच्चा कांदा, त्यानंतर भरपूर टोमॅटो आणि वरून कोथिंबीर, वरून आपण बारीक शेव घालून घेत आहोत. तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही बारीक चिरलेली काकडी किंवा किसून याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. पहा, वरून घातलेल्या या जिन्नसामुळे कलर कॉम्बिनेशन देखील किती छान वाटत आहे. हा chana chat आपण तयार केलेला आहे. सर्व करताना वरून तर चाट मसाला हे घालायला हवेच. तयार केलेल्या चना चाटची चव आणखीन लज्जतदार होण्यासाठी खाण्यापूर्वी त्याच्यामध्ये ताज्या लिंबाचा रस मिक्स करून सर्व करा. टी टाईम स्नॅक्स मसालेदार चना चाट आपला तयार आहे. याच प्रकारे घरी बनवलात तर chana chat चौपाटीवर जाऊन खाण्याची गरजच नाही. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.